श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच खूप शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण जर तुम्ही करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमचे जे प्रश्न आहेत त्याचे उत्तर या व्हिडिओमध्ये असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांना माहिती की भगवान शंकराची सेवा जर तुम्हाला करायची असेल त्याच्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये झालेच पाहिजे. तर ते कधी करायचं आहे, कधीपासून करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. खूप जणांना असा प्रश्न असतो की शिवलीलामृत हा ग्रंथ कोणी वाचावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्त्री असेल, पुरुष असेल, मुलगा असेल, मुल मुलगा असेल, मुलगी असेल, म्हणजे घरातला कोणताही सदस्य असेल त्याला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करता येणार आहे. असं कोणीच नाही की ह्याला हे पारायण करता येणार नाही, असं कोणीच नाही. ज्यांना इच्छा आहे त्यांना हे पारायण करता येणार आहे. त्याच्यानंतर कोणत्या दिवसापासून शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये करायचं आहे, तुम्ही कोणत्याही सोमवार कोणत्याही सोमवारी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करू शकता. आता श्रावण महिना आपला येणार आहे, पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होईल आणि पहिला श्रावण सोमवार पण आपला पाच तारखेलाच आहे. चार तारखेला अमावस्या झाली की दुसरा महिना सुरू होतो, तो म्हणजे की आपला श्रावण महिना. ज्या महिन्याची वाट आपण पाहत असतो किंवा भगवान शंकराची सेवेचा महिना म्हणले की श्रावण महिना असतो. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये शिवलीलामृताचं ग्रंथाचं पारायण आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं आहे. तर तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मासिक धर्म सोडून म्हणजे मासिक धर्म झाल्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये कोणताही वार बघायची, दिवस बघायची गरज नाही. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही उद्यापासून सुरुवात करू शकता कोणत्याही पारायणाला किंवा कोणत्याही सेवेला. ते झाल्यानंतर आता आपण पाहूया की म्हणजे पारायण करायच्या आधी काही गोष्टी असतात, त्याचं पालन आपल्याला करायचं असतं. त्याच्यामध्ये आता सोमवारी आपल्याला पारायणाला बसायचे असं समजा, किंवा उद्या पारायणाला बसायचे, तर आधी आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं असतं. मंदिरात गेल्यानंतर अकरा बेलाची पानं जी आहेत ती आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करायची असते मंदिरामध्ये जाऊन. तर अर्पण करायचे आणि तिथं तुमची कशामुळे तुम्ही पारायण करत आहात ते भगवान शंकरांना सांगायचं आहे. त्या ठिकाणी पाया पडायचं आहे, नंतर तुम्ही घरी यायचं आहे. म्हणजे उद्या म्हणजे सोमवार समजा, सोमवारपासून सुरुवात करायची आहे. मग आदल्या दिवशी तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळपास मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड असेल तर त्याच्यावर अकरा बेलाचे पानं अर्पण करायचे आहे. तुम्ही घरामध्ये संकल्प करायचा आहे आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संकल्प आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत, नंतर एक फुल घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला पाणी सोडायचं आहे आपल्या त्या अक्षदा आणि फुलावर. आणि नंतर जी इच्छा आहे कशासाठी तुम्ही पार पारायण करत असाल, संतान प्राप्ती असेल, लग्न होत नसेल, त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती काहीतरी अडचण असेल, तुमच्या उद्योगधंद्यामध्ये काही अडचण असेल, तुमच्या घरामध्ये कोणासोबत जमत नसेल, असं काही तुमच्या घरामध्ये होत असेल ते तुम्हाला त्या संकल्पामध्ये सांगायचं आहे. यासाठी हे पारायण करत आहे असं म्हणायचं आहे. आणि ती जी पाणी पाणी म्हणजे पाणी आहे, जी तांदूळ अक्षदा आहेत, फूल आहे, ती एका तामणामध्ये म्हणजे एका प्लेटमध्ये सोडून द्यायचं आहे. आणि ती प्लेटमध्ये जी पाणी आपण जे सोडलेलं पाणी जे आहे ती तुळशीला सोडून सगळ्या झाडाला तुम्ही टाकू शक टाकून देऊ शकता. म्हणजे पायाखाली कुणाच्या पाणी येऊ द्यायचं नाही आहे तेवाला. अशा पद्धतीने संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्ही सेवेला म्हणजे पारायणाला सुरुवात करू शकता. मग तुम्ही आदल्या दिवशी तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरात जावा किंवा घरातल्या घरात भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्ही अकरा बेलाची पानं अर्पण करायचे आहेत आणि संकल्प करायचा आहे. नंतर आपल्याला पारायण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शिवलीलामृत या ग्रंथामध्ये किती अध्याय आहेत लक्षात ठेवा. पन एक अध्याय ते पंधरा अध्याय आहेत, पण पंधरावा अध्याय तुम्हाला वाचायची गरज नाही आहे. तुम्हाला चौदा अध्यायापर्यंतच पारायण करायचं आहे, म्हणजे चौदा अध्यायापर्यंतच तुम्हाला वाचन करायचं आहे. तर खूप जण किती दिवसाचं पारायण करावं असाही प्रश्न खूप जणांच्या मनात असतो. एक दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता, तीन दिवसाचं पारायण करू शकता, सात दिवसाचं पारायण करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक दिवसाचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल श्रावण महिन्यामध्ये सोमवारी तुम्हाला पारायण करायचं आहे, तर आपल्याला एक अध्याय ते चौदा अध्याय वाचायला खूप वेळ लागतो. तर म्हणजे खूप वेळ म्हणजे कसं होतं, आपली पाठ दुखते, कंबर दुखते, यामुळे तुम्हाला एका दिवसामध्ये पारायण जर शक्य नसेल तर तुम्ही तीन दिवसाचं करू शकता. पण असं म्हटलं जातं की कोणतंही पारायण सात दिवसाचं घरामध्ये करावं. तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण सात दिवसाचं करू शकता. ज्यांना काही अडचण असेल त्यांनी तीन दिवसाचं करा, आणि ज्यांना खरंच खूप इच्छा आहे पण सात दिवस पारायण करणं होत नसेल, तीन दिवस पारायण करणं होत नसेल, त्यांना एक दिवसाचं पारायण केले तरी चालेल. पण आधी तुमची पाठ चांगली आहे का बघा, कंबर चांगली आहे का बघा, तुमची तब्येत तितक्या वेळ बस म्हणजे तुम्हाला तितक्या वेळ बसता येईल का एवढा विचार करून तुम्ही पारायणाला बसू शकता. म्हणजे पारायण करत असताना आपल्याला लगेच म उठून पारायणाला बसायचं नाही. पारायण करत असताना तो एका वेळेमध्ये म्हणजे एका बैठकीमध्ये तो तेवढं पारायण होणं गरजेचं आहे. म्हणून मी सांगत आहे, पारायण करत असाल तीन दिवसाचं करा किंवा सात दिवसाचं करा. तुम्हाला समजलं असेल पंधरावा अध्याय वाचायचा नाही आहे, चौदा अध्यायपर्यंत वाचायचं आहे. एक दिवसाचं पारायण करत असाल एक एक अध्याय ते चौदा अध्याय वाचा. तीन दिवसाचं पारायण करत असाल पहिल्या दिवशी पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी चार अध्याय, किंवा तुम्ही पहिल्या दिवशी चार अध्याय, नंतर दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, अशा प्रकारे. आणि सात दिवसाचं पारायण करत असाल रोज दोन दोन अध्याय घ्यायचे आहेत. पहिल्या दिवशी एक दोन अध्याय, दुसऱ्या दिवशी तीन चार अध्याय, अशा प्रकारे तुम्हाला शेवटच्या दिवशी तेरा आणि चौदावा अध्याय घ्यायचा आहे. तुम्हाला समजलं असेल. हे झाल्यानंतर आता बघूया आपण काय नियम आणि अटी आहेत. खूप जणांना नियम आणि अटी आहेत, म्हणजे एक लक्षात ठेवा, कसं असतं, गुरुचरित्राचं आपण पारायण करतो, नवनाथ पारायण करत असतो, त्यावेळेस इतके कठीण नियम असतात, त्याचं पालन पालन करायचं किंवा होईल का आपल्याच्यानं असा प्रश्न आपल्या मनामध्ये असतो. आणि शिवलीला अमृताचं बी पारायण करत असताना आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, श्रावण महिन्यामध्ये सगळ्याच गोष्टी पवित्र असतात. आपल्या घरामध्ये मासिक धर्म आला तरीसुद्धा आपण बाजूला बसत असतो, म्हणजे अशा गोष्टी पालन श्रावण महिन्यामध्ये आपण करत असतो, नवरात्रीमध्ये करत असतो. पण शिवलीलामृताचं पारायण करत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की कांदा लसूण वर्ज्य आहे. एक लक्षात ठेवा, कांदा लसूण वर्ज्य आहे. कांदा लसूण तुम्हाला खायचा नाहीये, दुसऱ्याच्या घरचं खायचं नाहीये. तुम्ही किती दिवसाचं पारायण करता तितक्या तितक्या दिवसाचं सांगत आहे. दुसऱ्याच्या घरचं खायचं नाहीये. तुम्ही बाहेरून डब्बा येत असेल, तुम्ही मेस असेल, मग काय करायचं, आपण त्याला मोबदला देत असतो, आपल्याला त्याच्याशिवाय प्र पर्याय पर्याय नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही ती टिफिन खाऊ शकतात. पण तुम्हाला पर्याय आहे तर तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं पाणीसुद्धा प्यायचं नाहीये तुमचं पारायण होईपर्यंत. ते झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की आम्ही बाहेरचं म्हणजे जी घरामध्ये तुम्हाला बनवता येईल ती बनवून खायचं आहे, त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकायचं नाही. बाहेरचा ब्रेड असेल, तोश असेल, बिस्किट असेल, चॉकलेट असेल, अशा गोष्टींचा वापर टाळायचा आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला बाहेरच्या खायच्या नाहीत. वडापाव असेल, पाणीपुरी असेल, ह्या गोष्टीसुद्धा तुम्हाला पारायण होईपर्यंत खायच्या नाहीत. म्हणजे बाहेरचं काहीच खायचं नाही, समजलं. ते झाल्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की जी आपण ग्रंथ ठेवलेला आहे, आता पूजा मांडणी कशी करायची असाही प्रश्न असतो. पूजा मांडणी करायची म्हणजे पूजा मांडणी आपल्याला वेगळी मांडायची गरज नाही. आपण ज्या ठिकाणी आपले देव आहेत, देवघर ज्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी तुम्ही आपला ग्रंथ ठेवू शकता. ग्रंथ ठेवत असताना चौरंगावर किंवा पाटावर ग्रंथ ठेवायचा आहे, त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि ग्रंथ ठेवायचा आहे. अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आणि दिवा ज्यावेळेस आपण पारायण करत असतो त्याच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे सुद्धा नियम आहे. कोणतीही सेवा अग्निशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून दिवा आधी लावायचा आहे, धूप दीप लावायचे आहे आणि नंतर पारायण करायला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी सोमवारी ग्रंथ आपण वाचणार असाल त्याच्या आधी दिवा दाखवून घ्यायचा, एक फूल त्या ठिकाणी ठेवायचं आहे, पांढऱ्या रंगाचं असेल, जी फूल असेल ते आपल्या ग्रंथाला ठेवायचं आहे, साखर ठेवायची आहे आणि नंतर ग्रंथ वाचायला सुरुवात करायची. समजलं? म्हणजे तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आपण ज्या ठिकाणी बसणार आहोत त्या ठिकाणी आसन घ्यायचं आहे. आपण ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणी आसन घ्यायचं आहे, वेगळी पूजा मांडायची गरज नाही. आपल्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड असते तरी खूप चांगली गोष्ट आहे. आणि असं कुणीच नाही की ज्याच्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड नाही आहे. आपण हिंदू धर्मातले आहात किंवा आपण आपल्या म्हणजे ज्यांचं लग्न होतं, लग्नामध्ये भगवान शंकराची पिंड असेल, अन्नपूर्णा असेल, त्याचबरोबर बाळकृष्ण असेल, त्याचबरोबर गणपती असेल, ही जी देव आहेत ही आधी दिले जातात. म्हणून मी सांगत आहे सगळ्यांच्या घरामध्ये भगवान शंकराची पिंड असेल, नसेल तर तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याच्या आधी पिंड घ्या किंवा श्रावण सोमवारी त्या पिंडेवर अभिषेक अभिषेक घाला आणि आपल्या घरामध्ये ती स्थापना करा, म्हणजे ती पिंड आपल्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवा. आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कधीही पारायणाला सुरुवात करू शकता. नंतर आपलं पारायण करायचं आहे. पारायण वाचायच्या आधी म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला एक सवय करायची, तुम्ही सात दिवस पारायण करायला तर सात दिवस आधी तुम्हाला एक माळ भगवान शंकराच्या जप करायचा आहे. तुम्ही नमः शिवाय असेल किंवा श्री शिवाय नमस् श्री शिवाय नमस्तुभ्यम असेल किंवा ओम नमः शिवाय असेल, पुरुष असतील नमः ओम नमः शिवाय, स्त्री असतील नमः शिवाय. आणि खूप स्त्रियांना आता आपण त्याच्यामध्ये आलो ज्यांना ओम नमः शिवाय असं म्हणायची सवय असते, त्या नावाचं म्हणजे त्या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्ही एक माळ करायचा आहे. गुरूंचा जप म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करायचा, ह्या दोन माळी जप करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. रोजच्या रोज सातही दिवस तुम्ही पारायण करायला, तिन्ही दि-, तीन दिवस पारायण करायला तर तुम्हाला आधी हे दोन, दोन माळी जप करायचा आणि सेवेला सुरुवात करायची, किंवा तुम्ही एक माळ जप केला तरी चालेल, ती म्हणजे भगवान शंकराची ओम नमः शिवाय नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं. एकशे आठ वेळा तुम्हाला नाव घ्यायचं आहे आणि पारायण वाचायला सुरुवात करायची आणि एक वेळ ठेवायची. आता कोणत्या वेळेमध्ये पारायण वाचावं? प्रदोष काळामध्ये वाचलं तर खूप चांगली गोष्ट आहे. त्या काळामध्ये आपण प्रदोष काळामध्ये जर भगवान शंकराची सेवा जर केली किंवा पारायण जर त्या काळामध्ये जर वाचलं तर लव आपल्याला असं म्हटलं जातं की त्या काळामध्ये खरंच कोणतंही पारायण करावं म्हणून भगवान शंकरांचं. तर लक्षात ठेवा, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही चारच्या नंतर, सोमवारी चारच्या नंतर चार ते साडेसात या दरम्यान तुम्ही पारायण वाचू शकता. म्हणजे प्रदोष काळामध्ये सू-, सूर्यास्ताच्या आ-, आधीचा काळ म्हणजे दीड तास आधी आणि दीड तास नंतरचा काळ म्हणजे प्रदोष काळ. तर प्रदोष काळामध्ये, प्रदोष काळामध्ये तुम्हाला पारायण वाचन करायचं आहे. चारच्या नंतर साडेसातपर्यंत पारायण वाचायचं आहे. मग असं लक्षात ठेवा. मग हे झाल्यानंतर खूप जणांचा असा प्रश्न असतो, आम्हाला ऑफिसला जायचं आहे, आम्हाला हे काम आहे ते काम आहे, आम्हाला ह्या टायमिंगला ग्रंथ वाचन करणं होत नाही, मग आम्ही काय करावं? तर तुम्ही सकाळ सकाळी म्हणजे पाच वाजता उठल्यानंतर तुम्ही पारायणाला सुरू करू शकता. साडेपाच वाजता पारायणाला बसलं, साडेसातपर्यंत तुमचे दोन अध्याय पूर्णपणे वाचून होऊ शकतात आणि आपली आरतीसुद्धा होऊ शकते. आणि सातही दिवस दोन वेळा जर जमलं तर तुम्हाला आरती करायची आहे. सकाळी पारायण वाचन झालं की आरती करायची, नंतर आपलं जी दिवाबत्ती करत असतो त्यावेळेसुद्धा भगवान शंकराची आरती करायची आहे. म्हणजे आपल्या गणपतीची आरती घ्यायची, स्वामींची आरती घ्यायची आणि भगवान शंकराची आरती घ्यायची. अशा प्रकारे तुम्हाला तीन म्हणजे सात दिवस असेल, तीन दिवस असेल, तुम्हाला दोन वेळेमध्ये आरती करायची आहे. आपल्या घरामध्ये भगवान शंकराची आरती जास्तीत जास्त श्रावण महिन्यामध्ये व्हावी असं मला पण वाटतं. आणि खूप जण श्रावण महिन्यामध्ये खूपदा आरती स्वा खूपदा आपल्या भगवान शंकरांची आरती करत असतात, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे दोन वेळामध्ये पारायणाला बसलात तर दोन वेळात नक्की तुम्ही आरती करायची आहे. ते झाल्यानंतर जी ग्रंथ आपण देवघरासमोर ठेवलेला आहे, एक लक्षात ठेवा, सात दिवस आपला तो ग्रंथ हलू द्यायचा नाही. ज्यावेळेस आपण वाचन करणार आहे त्यावेळेस तो ग्रंथ उघडायचा आहे, ज्यावेळेस तो ग्रंथ आपण बंद करून ठेवलेला आहे त्यावेळेसच तो बंद असला गरजेचा आहे. आपलं काय होतं, पूजा करायला आणि ग्रंथ जर मध्ये असेल तर साईडला ठेवतो आपण आणि पूजा करत असतो. तर एक लक्षात ठेवा, असं काहीही करायचं नाहीये. पूजाच्या म्हणजे आधीच आपली जागा नीट ठेवायची आहे. म्हणजे पहिल्या दिवशीच ग्रंथ ज्या ठिकाणी ठेवलेला आहे तो आपलं पारायण काळामध्ये पारायण होईपर्यंत तो ग्रंथ हलवू द्यायचा नाहीये, हलवायचा नाहीये. समजलं? दिवसभरात कधीच तुम्ही तो ग्रंथ हलवायचा नाहीये. पारायण झालं, ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी पारायण करत असाल त्याच ठिकाणी ग्रंथ असावा आणि जागा बदलायची नाही. एक वेळेमध्ये तुम्हाला पारायण करायचं आहे. अशा पद्धतीने नियम आहेत. आणि काही प्रश्न असतील, आत्ताही तुम्हाला म्हणत आहे, काही प्रश्न असतील कमेंटमध्ये लगेच लगेच विचारा, तसं उत्तर तुम्हाला लगेच मी सांगून देईल. ते झाल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट, सातव्या दिवशी उद्यापन कसं करायचं असा प्रश्न खूप जणांचा असतो. उद्यापन म्हणजे खूप अवघड काही उद्यापन नाही आहे. आपल्याला इच्छा असेल तेवढ्या आपल्या इच्छेने आपल्याला दान करायचं आहे. म्हणजे त्या दिवशी काहीतरी भगवान शंकराच्या मंदिरामध्ये नेऊन द्यायचं आहे. साखर असेल, तांदूळ असतील, सव्वा पाव असेल, सव्वा किलो असतील, जितकं असेल तितकं तुम्हाला जितकं वाटतं तेवढं तुम्ही त्या दिवशी तांदूळ साखर भगवान शंकराच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. आणि पांढऱ्या रंगाचा कपडा, वस्त्र ह्या दोन गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. साखर, तांदूळ, त्याचबरोबर दक्षिणामध्ये तुम्ही अकरा रुपये असतील, एकवीस रुपये असतील, ती त्या ठिकाणी मंदिरामध्ये ठेवायचे आहेत. तिथं पाया पडायचं आहे भगवान शंकराच्या. आणि तिथं जर कोणते गुरुजी असतील त्यांना त्या त्या गोष्टी देऊ द्यायच्या आहेत. आणि किंवा ज्यांना गरजू व्यक्ती आहेत त्याला तुम्ही ह्या गोष्टी दिलात तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. किंवा आपल्याला जमलं तर तुम्ही मंदिरामध्ये केळी असेल, एखादं फळ असेल, ती सुद्धा लोकांना देऊ शकता, म्हणजे तिथं वाटू शकता. त्यानंतर आपल्याला जर इच्छा असेल, आणखी इच्छा असते की कोणाला तर आपल्या घरामध्ये जीव घालावं, मग तुमच्या ओळखीचे असतील, नातेवाईक असतील, अरे मी असं असं पारायण केले, तुम्ही येऊन जेव जेवलात तर लई चांगलं होईल, असं म्हणून कोणाला तर बोलवा, जीव घाला. तुम्ही मुलं मुली कोणाला तुमची इच्छा असेल त्यांना तुम्ही जीव घालू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, जी आपल्याच्यानं जमेल ते वस्त्र त्यांना दान करायचं आहे. ब्लाऊज स्त्री आता समजा नवरा बायको तुम्ही बोलवलात तर तुम्ही त्या त्याच्यामध्ये म्हणजे पुरुष असेल तर तुम्ही वस्त्र दान करू शकता, कपडे देऊ शकता. त्यांच्यासोबत स्त्री जर आली तर तुम्ही साडी, एखादं ब्लाऊज पीस देऊ शकता. म्हणजे तुमच्या प्रकारे तुमच्या जशी इच्छा असेल त्या इच्छेने तुम्हाला उद्यापन करायचं आहे, उद्यापन करायचं आहे. आणि एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जितके दिवस तुम्ही पारायण करता, सात दिवसाचं असेल, तीन दिवसाचं असेल, एक दिवसाचं असेल, त्या एक दिवसाचं सुद्धा उद्यापन करायचा का असाही प्रश्न असतो. तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही काहीही तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरामध्ये देऊ शकता स्वइच्छेने. तुम्हाला जी इच्छा असेल ते त्या इच्छेने, अरे मी पारायण केले, मला काहीतरी देऊ वाटते, तर तुम्ही देऊन टाका. तुम्हाला घरामध्ये जर तुम्हाला वाटलं की अरे आपण काहीतरी या दिवशी पारायण एवढं केले, कोणाला तर जेवायला बोलवा, तर तुम्ही जेव जेवायला बोलवू शकता. तुमच्या इच्छेने करायचं आहे. आणि सातही दिवस रोजच्या रोज भगवान शंकराचा जी आता भगवान शंकराच्या पिंडीवर तर आपण अभिषेक घालत असतो, अकरा बेलपत्र असतील ती रोजच्या रोज अर्पण करायची आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की जी ग्रंथ आपण ठेवलेला आहे तो ग्रंथ ग्रंथापाशी सुद्धा रोजच्या रोज काहीतरी ठेवायचा आहे. तुम्ही सकाळी दूध केलं, दूध ठेवा. तुम्ही काही भात वरण केलं, चपाती भाजी बनवली, ती तुम्ही आधी दाखवायची आहे. जसं आपण स्वामींना रोजच्या रोज नैवेद्य दाखवतो तशा प्रकारे दूध पण तुम्ही ग्रंथापाशी ठेवा. तुम्ही काही बनवलं असेल ते तुम्हाला रोजच्या रोज दोन्ही टाईम असेल तर दोन्ही टाईम तुम्हाला दाखवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पारायण करायचं आहे. खरंच आपल्या इच्छा पूर्ण करायची असेल किंवा श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची कृपा जर व्हावी असं जर वाटत असेल तर तुम्ही नक्की शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करा. काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा आणि माझं काही चुकलं असेल तरी माफी असावी. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.